काय करते रे पूर्वा?
काय हो?
बस ना.
बसलीच आहे, बोला.
तू काय ना तुझ्या घरातच पाय थांबत नाही, सारखी जा इकडे दे तिकडे, नक्की काय हो मला काय कळत नाही.
मग घरात थांबून काय होणार आहे का?
आता पोरावर लक्ष ठेवत नाही तू. किती राहते पोर रडलं, किती रडलं, किती
तुम्ही आहेत ना, तुम्ही लक्ष द्या, मी का देऊ?
म्हणजे केवळ पोर नाही का ते?
हाय, पण तुम्ही द्यावं लक्ष. मी सगळंच नाही करू शकत, घरातली कामं करावं लागतं, ते पोराला सांभाळावं लागतं, काय काय करू मी, तुम्हाला सांभाळावं लागतं.
मी चूक केली, चूक केली मी तुला बायको केलं, चूक केली म्या.
खरंच चूक केली तुम्ही.
हा, एखादी म्हातारी कोतारी केली असती ना, त्या बिचारीने मला खूप जीव लावला असतं.
मग करायची नाही एखादी म्हातारी कोतारी.
हम्म?
मला तर करायचं पण नव्हतं तुमच्यासोबत लग्न.
मग तू अशी वागणं होती हे सुद्धा मला माहिती नव्हतं ना.
मग मला माहित होतं का तुम्ही असे आहेत म्हणून?
मी चांगलाच आहे सगळं गाव मा
मग मी पण चांगलीच आहे, मी काय वाईट नाहीये, चांगलीच आहे मी पण.
हा. आता पोर किती रडत होतं, पाहत सुद्धा नाही त्याच्याकडे डोकून, मग तुला काय?
काय बघितल्यावर शांत बसणार आहे का ते?
अरे पण त्याला नाही लावायचं काम तुझं आहे का आई तू?
हा, मग तुम्ही पण बापच आहे ना, तुम्ही ला- हे करत बसा ना, सांभाळत बसा ना, मीच का सांभाळू?
सगळे काम तुझे मी आवरितोय, फक्त तुला बसल्या बसल्या पोर सांभाळायचे.
हे बघा, मला घरात काही करमत नाही म्हणून मी माझ्या मैत्रिणीकडे वगैरे जाते, त्यात पण तुम्हाला टोचतच का?
ते मैत्रीचं तुझी सोडून दे, मैत्री भित्री गेल्या खड्ड्यामध्ये, घर भलं आपण भलं.
हा, घरात बसले की तुम्हाला बघत बसावं लागतं.
वानिकिनीचं पोर झाले म्हातारपणाचा परपंच आहे.
हे कसला परपंच?
म्या पोरा करताच बायको केली, माझं काय एवढं वाया चाललं नव्हतं.
हम्म, मग दुसरी करायची ना, मलाच करायची काय गरज होती तुम्हाला?
म्या झक मारली, झक मारली, तुला बायको केली, झक मारली म्या.
नव्हतीच करायची, कोण बोललेलं करा म्हणून?
अगं तो संन्यास घेतला तर ते परवडलं असतं.
मग तुम्ही संन्याशीच व्हायचं होतं, कशाला लग्न केलं माझ्यासोबत?
बायको करून पस्तावा आलाय मला.
हा, पस्तावा आलाय मला, नवरा करून पस्तावा आलाय.
हा, तुला नवरा करून पस्तावा आलाय. आय
काय मी आणि कुठं तुम्ही, लोक थू थू करतात माझ्यावर सगळे.
आय का बरं?
हा, काय तुझा नवरा म्हणून म्हातारा.
पण माणूसच आहे ना बाई.
हा, माणूस आहे ना.
हा, म्हातारा काय ना, प- पोरं काढी तोच आहे ना.
हा,
मग काय अडचण आहे तुला?
मला काय नाही अडचण, लोक नाव ठेवतात मला.
लोक नाव ठेवायला तू घराच्या बाहेर जाते कशाला? घरात थांबून नाही ना. का लोक
मी का घरात बसू? मला नाही आवडत घरात बसायला.
लोक काय नाव ठेवते घराच्या बाहेर नाही गेलो का? लोक आपल्या घरी येऊन तुला नाव ठेवणार आहे.
हा, ठेवतातच, घरात येऊ येऊ बोलतात मला.
उलटी लोकांनी तुला चांगलं माहिती आहे बा, म्हातारा मारता म्हाताऱ्याचा परपंच केला म्हणून.
अहो, लोक मला म्हणतात, अगं काय तू म्हाताऱ्यासोबत लग्न केलं, तुला कसा पोरगा पाहिजे होता, एकदम बॉडी बिल्डर देख ना.
हा, मग तो म्हणायचं तो म्हणायचं तो म्हणायचं मला नाव तर भेटत नव्हता म्हणून म्हातारा करून घेतला.
का मी काय म्हातारी होत चाललेली का मला पोरगा नव्हता भेटत?
हम्म? या बाय, मी या सगळं तो गळलंय, मला सगळं तुमच्या गावातून माहिती झालंय, पण मी आहे ना या परपंचाकरता सगळं गळलंय. तो काय होता लग्नाच्या आधी. हा,
हे बघा, ते काढायची काही गरज नाही बर का.
तसं मी धुतला तांदूळ आहे मात्रा झालो तरी.
मी पण धुतल्या तांदळाचीच आहे.
हा, तीन बायका वा- वारल्या तरी मी अजून धुतला तांदूळच राहिलोय.
हम्म, बघा तीन बायका करून म्हणतात अजून धुतल्या तांदळाचं काय वाटतं का?
मग त्याला काय, मला कुठे डाग लागेल?
हा काय नाही तुम्हाला डाग लागला, अख्ख्या अंगाला तुमच्या डाग डाग आहे.
हा.
हा मला नका सांगू, मी चालले मैत्रिणीकडे, त्याला बघत बसा.
आता पोराला तर पोराला तर घेऊन जायचं का नाही तू सांग?
तुम्हीच घ्या, मी चालली.
वैताग आणला बुवा बायको नाही मला का नाही. त्या पोराला झोका देऊ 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 झोका देऊ देऊ जाम झालं फार. गेली आता दोन तास तीन तास येणार नाही. मग मैत्रीण जाते का मैत्र पाहते, मला तेच काय कळून नाही राहिले. वैताग आला भाऊ, नसतं केलं लग्न तर बरं झालं असतं, हाताने भाकरी केलं ते परवडलं असतं.
अयो, कधी येते काय मी भाई.
अरे आले मी.
बस बरं, किती वेळ झालाय वाट बघतोय मी.
हा, बस.
अयो हं. आली?
हा खूप वेळच झालं का तू आलता?
मग अर्धा तास झालाय.
अरे बापरे, लयच वेळ झाला.
नवरा कुठे?
घरी ये, त्याचं नको विचारत जाऊ बरं का मला तू.
मला पण राग येतो बरं का, तुझं लग्न झालेलं आहे, मला तुझ्या नवऱ्यास लय राग येतो. कसं आहे ते काळ डांबरासारखं, तू किती भारी बरं.
आता काय करू, पडलंय माझ्या पदरात, सांभाळावं लागतंय मलाच.
कशाला सांभाळते तू? हं? एक काम कर ना, हे बघ असं किती दिवस चोरून चोरून भेटायचं, आपण लग्न करून टाकू ना.
हम्म.
हं?
लग्न कसं करणार रे आपण? माझं लग्न झालंय त्या माणसासोबत.
काय प्रॉब्लेम आहे तुला? आवडतो का तो नवरा? सांग बरं, आवडतो का?
मला त्याकडे बघितलं ना वाकेली येते अक्षरशः. आणि आवडतो का काय विचारतोयस?
मग आपण लग्न करू ना, काय प्रॉब्लेम तुझा? हं?
मला पण तुझ्यासोबतच लग्न करायचंय रे, पण आता लग्न झाले परत मला त्याच्यापासून एक बाळ आहे, त्याचं काय करू मी?
हं. एक काम कर, त्याला दे फेकून कुठतरी.
काय?
हा, मग कशाला सांभाळती? हा ते बापावर गेलंय, कसं दिसतंय ते काळ?
हे तू
मी सांभाळलं असतं पण ते काळा पोरग झालंय तुला, ते मला काय शोभणार नाही. कोणी म्हणाल तुम्ही दोघं एवढे गोरे आणि ते पोरग काळ कसं काय झालं, कोणावर गेलं ते? मग काय करायचं?
अरे तू काही येड आहे का?
काय?
नवऱ्याच्या बाबतीत ठीक आहे, पोराच्या बाबतीत कुठं असं बोलतोस?
अरे पोरं होते ना, एक काय चार पोरं होते ना आपल्याला, त्यांना सांभाळतो ना मी, एकटा सांभाळतो, त्याला ते फेकून.
अरे पण माझी नाही इच्छा होणार रे, किती केलं तरी माझं पोरग आहे ते.
काय काय नाही होत त्याला. हा कितकं पोरं होते ना अशी.
पण तू मला स- सांभाळणार का? का तू पण सोडून जाशील?
मग येडी करतो, आपण लग्न करू ना, माझी लई इच्छा आहे तुझ्यासोबत लग्न करायची, माहिती आहे का?
खरं का?
मग ते तुझ्या नवऱ्यामुळे घोळ होतोय सगळा.
नाही तर काय, लय बिनडोके. अरे नुसतं मला आहे ना घरातच बस म्हणतोय.
हा.
काही घरात बसून काही ह्याची पूजा करत बसू का मी?
हम्म. आपण काय करू, फिरायला पण जाऊ दोन चार दिवस.
हम्म. हा.
ते पोराचं बघ बरं, तेवढं काहीतरी कर. हं?
काय करावं, कुठं सोडावं?
दिना एखादा कचरा कोणती टाकू, कोण बघणार आहे? द्यायचं टाकून संपला विषय.
कचरकुंडीत?
मग लयच मोठं आहे काय ते पोरग.
हं? सगळं दोन तीन महिन्याचं असेल ती. किती महिने झाले आता? हा मग दोन महिन्याचं काही एवढं असं असं उंदराच्या पिल्लासारखं.
दोनच महिन्याच आहे. असं का बोलतोय रे?
मग तुला पटतंय का ते कसं दिसतंय काळ?
मला तर बिलकुल नाही आवडत बाबा.
हा
मला पण असं वाटत होतं माझं पोरग माझ्यावर जावं, इतकं सुंदर दिसावं.
जाईल ना, जाईल ना, आपल्याला होणार नाही का आता पोर?
हम्म.
हम्म मग
होतील ना. चालते, मग मी काय करते, फेकून देते.
जम जा,
हे पण कुणाला कळालं तर माझी वाट लागल.
काही नाही होत, जा तू घरी ऐकत जा, कर तेवढं काम, मग आपण लग्न करू.
हम्म. बरं, नाही कळणार ना कुणाला काय पण.
हा नाही कळत जा. हा हा जा, मी पण येतो, मग भेटू आपण.
चालते, येऊ का मी? हा, बाय बाय. हा हा चालेल.
हा तेवढं करा.
हो हो.
त्याच्या कुठे गेली काय ना, दोन जुलाब केली त्यानं.
काय झोपलंय का?
अं, झोपले.
हम्म. तुम्ही जेवले का?
जेवलं.
जेवले ना. बरं मी काय म्हणते, अं, मी चालली जरा माहेरी, येते दोन तीन दिवस राहून.
ये- येतो मी, येतो नेऊन घालाय.
तुम्ही कशाला?
मग आता एकटीच चालली ना.
हा काही नाही होत, एकटे नाही ह्याला घेऊन जाते की.
अन पोरला जीव लाव जरा,
अहो लावते हो.
नाही तर पोर टाक इकडे तिकडे. बाय सगळा माझा कलीजा बाय का तू.
हा तुमच्या कलिजाला मी जीव लावते, टेन्शन नका घेऊ.
बर बर.
हा जाऊ मग मी.
आज याला ये, हळू जर हळू जर झोपेले बघा ती जरा हळूच.
हा
हा बाय, एक टायमात तू जेवण बंद कर, पण त्याला जीव लाव, नाही तर मग काय कर त्याच्याकडे लक्ष दूर किती आधीच बुळकांडात आहे.
हा हा जमन ना.
सकाळी धरून ना दोन तीन जुलाब केली.
हा हा चालेल.
तो खायची पत नाही, खायची पत काही खाते जनावर.
तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे नका देऊ. हा चालले चालले.
जाय गे बाय जाय. माहेरात चालली आता काय आठ दहा दिवस पाहू. दोन चार दिवसानं मी जातो, मला पोराशिवाय करमायचं नाही, जावंच लागेल मला. की दोन चार दिवस जाऊन देतो, पाचव्या दिवशी हजरच आहे पोरगी आला.
तू खरंच आणलं का पोरग?
मग आता तू म्हंटला मग मी काय करू? नवऱ्याला खोटं सांगितलं मी की माहेराला घेऊन चालले म्हणून.
काय सांगितलं? याला कुठं टाकून द्यावं बरं आता, काय कळना मला.
पण तुला वाटतंय का रे आपण जे करतोय ते योग्य आहे?
मग त्याला काय होतंय, मी हे बघ, मी काय सांभाळायला तयार नाही त्या पोराला. तू तुझं बघ, मी तुला सांगितलंय त्याला टाकून दे, कुठंतरी ठेवून दे. हा
पण तू माझ्याशी खरंच लग्न करशील ना?
अगं बाबा, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, तू टेन्शन काय घेते?
हम्म चालन.
हा हा
बरं कुठं टाकू मग ह्याला?
एक काम कर, त्या तिथं टाकीत ठेव, ठेव इथं.
हं. इथं?
हा ठेव,
आणि कुणी बघितलं तर?
कोण नाही बघत, दे ठेव. चल पटकन, चल चल
हा.
पळ पटकन.
म्हणजे लय ऊन झालं आता, थोडंसं बसू आपण.
हं, बोला ना.
इकडं पाणी बिणी पिऊ.
हो बसा ना इथं, खूपच ऊन पण आहे.
ये पाणी बिणी पिऊ ये.
हा घ्या इथं पाणी वगैरे. नळ चालू करू का?
म्हणजे अगं थांब ए, थांब.
हं.
अरे पोर पाय नाही.
ही बाई बाळ आहे बाळ.
ए अगं उचल गे आजी, उचल उचल गे. आईला कोणा टाकलं ग?
बाई कोणाचं असेल काय माहिती बाई.
हे बाबा नीट धर ग, नीट धर. अरे कोणा टाकलं ग?
रडते होते पाहिलं का?
आईला काय लोक आहे भो. जन्मदात्या जन्मदात्यांना लाज नाही वाटली आणि आता जो आला का सांभाळायचं आणि कुशाला याच्यात टाकून दिलंय.
बापरे, कचरकुंडीमध्ये.
हा सांगा ना. हा बरं मी काय माहिती देवाना कसं त्यांना त्या पोराला जन्म दिला तेव्हा जन्म देता येता ते पोराची आई काय नाही मारली.
हा, कोण असेल ते अशा हरामी. हं.
हा
कसे लोक असतात या दुनियात पाहिलं का?
तेच ना.
हा लेकरं सुद्धा.
हो असेच लोक आहे ना, काय करते माहिती का, वाईट साईड नादाला जात्या आणि या असं करून घेत्या आणि साईडला टाकून जात्या पोराला.
हा हं. आणि देतात फेकून देतात.
हा कोणी वारस राहत नाही त्याला. बरं हे बघ कर आजी असं कर, आता आपल्याला पोरस्वार काय होईल नाही बरोबर ना.
हा हा हा
आपल्या लग्नाला लय दिवस झाले, मग आपण काय करू, यालाच लहानसं मोठं करू.
हा लहानचं मोठं करू.
हा हा मग याला वरचं दूधही लावू आपण.
हो आपलंच नाव वगैरे देऊ त्याला.
हा त्याला बाटली आणतो मी.
हो चालेल चालेल. पाय ना बाई किती निर्लज्ज लोक असतात त्या दुनियामध्ये आहे ना.
हा हे कसं आहे पाहिजे चार पाहिजे.
हा किती भारी. आणि देतात लोक असे क- कुठल्या कुठे फेकून आहे ना.
अरे बाप हा ना काहीतरी लेकरू भारी पाहिजे ना.
आपण याला लहानचं मोठं करून आपलं नाव देऊ, शाळा वगैरे शिकू, मोठं करू याला.
हा हा त्याचेच आई बाप आता आपण.
जाऊ दे आता काय त्याचेच आई वडील आपण आता.
हा हा चाल पो, चाल घरी घे, इकडे चाल
चला. ए
घे त्याला जीव लाव.
भागते होते.
तुला सांग धरता येतं ना व्यवस्थित?
मग मग
सरी बिरी येईल बरं का, नाही मानाखाली हात घाल, नाही तुझं सांभाळ.
नाही नाही हाय नाही काय घेता का तुम्ही?
लय थकवा यायला लागलाय. ऊन पण किती येणार आहे.
हम्म.
बरं मी काय म्हणते, तू म्हंटल होता ना लग्नाचं, कधी करायचं? आजच करायचंय ना?
काही येड लागलं काय
काय
तुला? येड लागलं का मला येड लागलं तुझ सोबत लग्न करायला?
म्हणजे?
हा तुला काही लाज वाटते का?
मला?
माझ्या सांगण्यावरून तू पोटच्या पोराला फेकून दिलं.
हा
हा नऊ महिने नऊ महिने तू पोटात सांभाळलं त्याला, तू सहज माझ्या सांगण्यावरून सोडून दिलं.
हा.
हा आणि तू माझ्यासोबत लग्न करायला चालली. तू पोराला फेकू शकती, तुझी काय गॅरंटी? तू आयुष्यभर माझी साथ देऊ शकती? तुला उद्या दुसरं चांगलं भेटलं माझ्यापेक्षा, तू मला पण सोडून देशील. हा
अरे तसं नाहीये, तूच मला बोललो ना आपण लग्न करू आणि तूच मला ही सगळी आयडिया दिली की पोराला फेकून दे. तुला काहीतरी वाटायला पाहिजे ना.
उद्या तुला म्हणलो येरीत उडी मार, मारणार आहे का तू? हा
अरे पण माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे रे. मी तुझ्यासाठी माझ्या नवऱ्याला मी कधीच जीव नाही लावला. तुझ्यासाठी मी त्याला सोडलं. तुझ्या बोलण्यावरून मी माझ्या पोराला फेकलं आणि तू मला आता असं बोलतोय.
अरे नवऱ्याचा ठीक आहे, पण तू पोराला टाकायला नव्हतं पाहिजे. हा हे बघ, मला काय जमणार नाही तू सोबत लग्न करायला बरं का.
अरे असं नको बोलू, मी घरबीर सोडून आले, मी माझ्या पोराला टाकलंय.
ते मला सांगू नको, तुला जिथं राहायचं तिथं राय. हा
हे बघ, मला वाटतंय तुला काहीतरी गैरसमज झालाय का तू मस्करी करतोय माझी?
मस्करी नाही करत आहे, तुला सांगितलेलं कळत नाही का? हा
ऐकणार आहे प्लीज, असं नको ना करू. आता मी मी कुठं जाऊ आणि कसं राहू?
ते कुठं जाय, मला मला काही घेणं देणं नाही. हा कुठे तू माझ्यापाशी थांबू नको अजिबात, आणि भेटायचं नाही मला, आणि फोन नाही करायचं.
अरे
जाय,
अरे पण माझं बाळ,
तुला जाय कळतं का? मला काय सांगते रे, मला काय घेणं देणं नाही तुझं अजिबात. निघ
मी तुझं ऐकून काय केलं हे सगळं?
जाय, उठ.
छी.
चालली लग्न करायला, पोटचं पोरग फेकलं आणि म्हणे माझं प्रेम आहे तुझ्यावर. अरे.
बाळ, माझा मुलगा कुठे आहे? माझं बाळ कुठे आहे? बा- कोणी नेलं माझं बाळ? आई गं, माझं बाळ कुठे गेलं? मी इथंच ठेवलं होतं, कुठे गेलं? कोणी नेलं असेल. कुत्र मित्र येत तिथं. मी एवढीशी जीवाला इथं टाकून गेले. कशी आई आहे मी. मी माझ्या पोराला मी घरी घरी एकदा जाऊन बघते. अहो बाळ कुठे आहे आपलं?
बाळ तू घेऊन जाते ना.
घरी नाहीये का?
ते घरी काय ते का मोठे का ते घरी आले म्हणून?
तुम्ही नाही आणलं का घरी?
मी कशाला घरी आणू? तू तर माहेर गेलती ना.
नाही गेले मी.
हा मी तुझ्या मम्मीला फोन केलता ना, म्हणलं ही आली का तिकडं, अं, किती वाजता पोहोचली? ती म्हणत येईलच नाही.
अहो मी तुम्हाला कसं सांगू,
काय
बाळ नाही आपलं.
मग बाबा मग कोण नेलं बाळ? तू रडायची का सांगत ती? तो कॉल झोपलं का?
नाही नाही विकलं नाही, मी आपल्या बाळाला फेकून दिलं.
मग लाज वाटते का तुला बाळ फेकलं म्हणजे? हा अगं माझं नाव नाव सजा होता तो, माझा वंशाचा दिवा होता तो.
अहो चूक झाली, अहो मला माफ करा, चूक झाली माझ्याकडून, पण आपलं बाळ नाही घावत ते. काय करू, मी बघायला गेलते त्याला पण नाही घावलं.
तुम्हाला खरं सांगू का हो, मी असं का केलं?
काय सांगू नको, मी ऐका नाही बसेल.
हो, माझं ऐकून घ्या ना.
मी ऐका बसेल नाही तुझं. तुला मी काय कमी केलं? तुला काय आव- आवश्यकता होती माझ्याकडून?
नाही, मी तेच नाही ओळखलं खरं, मी तुम्हाला नाही ओळखलं.
हं?
मी दुसऱ्यामुळे आपलं बाळ फेकून दिलं.
फेकलं ना, बरं झालं, कल्याण केलं तू. आता तू ना येऊन मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही.
अहो नाही, आपल्या बाळाला शोधू ना.
नाही नाही, मी ना मी दुसरी बायको करीन.
नाही नाही नाही, अहो ऐका ना, तुम्ही दुसरी करा तिसरी करा, मला त्याशी काहीच घेणं नाही.
अरे खायला सर कुत्र्या कात्र्याने तुला सांगतो, ते बाळाचं मला नाव सुद्धा काढू नका महापुढं आता. माझे काळीच काप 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 सुटलं म्हणजे माझ्या पोटामध्ये.
मला आपलं बाळ पाहिजे.
एक काम कर, तू जसं करली ना तसं तू तू भोग.
नाही
या हाताने केले हाताने भोग.
नाही, असं नाही करू.
मी तुला करू शकत नाही.
हो नाही ना, मला तुम्ही प्लीज, मी तुमच्या पुढे हात जोडते.
हा जोड पाया पड. मी काय तुला स्वतःच्या पोटच्या पोराची किंमत नाही आली तर तुझ्या नवऱ्याची काय किंमत नाही. तू माझ्या घरातून चालती होई. एक क्षण एक क्षण बरं तुम्हाला कायच नको.
हो नको ऐका ना, मी काय म्हणते, प्लीज मला माफ करा ना, मी चुकले.
म- माझ्या एक क्षणभर सुद्धा नको.
प्लीज माफ करा ना मला.
माप नाही का फेप नाही. आता माप तिकडेच कर तू.
नाही.
तुझ्या आई बापाच्या तिकडे चाल ना, म्हणा मा मी चुकले. मला एक एक मिनिट तुझ्या संग तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही मला.
हो ऐका ना, मी काय म्हणते, अहो ऐका ना, ओ अहो अहो, ऐका ना, मी काय म्हणते.
मला तू मला तू तोंड पाय सुद्धा इच्छा नाही. तुझ्या करता आजपासून तुला हे दार बंद आहे.
अहो अहो, दरवाजा खोला ना, मी काय म्हणते, अहो आपलं बाळ.
तुझ्या करता हे दार तुला कायमचं बंद आहे.
मी काय केलंय? स्वतःच्याच हाताने स्वतःचा सगळा संसार उद्ध्वस्त केला. मी कधीच स्वतःला माफ नाही करू शकत.